नमस्कार स्वामी भक्तांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. जय जय श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, स्वामी सांगतात की आपल्या देशामध्ये भाविकांची काही कमतरता नाही. आपापल्या श्रद्धेनुसार अनेक जण आपलं आराध्य, कुलदेवता, संत महंत यांची उपासना, नामस्मरण करत असतात. असंच एकदा स्वामी समर्थांचा सर्वश्रेष्ठ भक्त कोण अशी पैज लागली. यावेळी स्वामी समर्थांनी दिलेला उपदेश समाजाला एक वेगळीच दिशा देऊन गेला. तर मग चला, नेमकं काय घडलं होतं ते जाणून घेऊयात. स्वामींच्या श्रेष्ठ भक्ताला संपूर्ण एका महिन्यापर्यंत नैवेद्य अर्पण करण्याचा मान मिळणार असल्याचं जाहीर झालं. त्यासाठी गावातील सावकार गणेश, नावाजलेला हलवाई सदाशिव आणि गावातील सामान्य माणूस भास्कर आपापला दावा करतात. हे तिघेही जण स्वामींकडे येऊन आपल्याला हा मान मिळावा अशी विनंती करतात. मग स्वामी त्यांना सांगतात की यानंतर पुढच्या सात दिवसांमध्ये तुम्ही अशी कृती करा जी सर्वोच्च असेल. त्यानंतर मग गणेश सावकार स्वामींची मूर्ती घडवायचं असं ठरवतात. सदाशिव सुखे मेवे असलेली उत्तम मिठाई तयार करण्याच्या कामाला लागतात. एके दिवशी मग गणेश आणि सदाशिव रस्त्यामध्ये भेटतात. एकमेकांची यथेच्छ निंदा करतात आणि आपलीच कृती सर्वोच्च ठरेल असा दावा देखील करतात. तेवढ्यात भास्कर एका घरामध्ये जाताना या दोघांना दिसतो. भास्कर घरातून बाहेर पडल्यावरती, आमचा मित्र भास्कर इथे येऊन काय करत होता असा प्रश्न ते दोघे त्या घरामधले एका व्यक्तीला विचारतात. यावरती तो, काही नाही, आमच्यासोबत बसला, गप्पा गोष्टी केल्या आणि निघून गेला असं उत्तर त्यांना मिळालं. यावरती ते दोघेही मनोमन आनंदून जातात. यावर मग मुदत संपल्यावरती तिघेही स्वामींकडे जातात. यानंतर स्वामी प्रथम गणेश सावकाराकडे जाऊन त्यांनी घडवलेली मूर्ती पाहतात. त्यानंतर मग सदाशिवाकडे जाऊन मिठाई चाखून पाहतात आणि म्हणतात, काय रे भास्करा, तू काय केलंस अशी विचारणा स्वामी भास्कराला करतात. यावर तो म्हणतो, स्वामी, मी काय विशेष करणार? मी फक्त तुमच्याबद्दल, तुमच्या लीलांबद्दल आणि तुमच्या सामर्थ्याबद्दल लोकांना माहिती दिली. तुम्ही जो उपदेश करता त्याबाबत लोकांना समजावून सांगितलं. नामस्मरणाचं महत्त्व पटवून दिलं. त्यांना चांगला मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला. तुमची शिकवण समाजातील सर्व घटकांपर्यंत पोहोचवण्यासाठी प्रयत्न केले असं भास्कर सांगतो.
यावरती मग स्वामी समर्थांनी सांगितलं की शाबास भास्करा, आम्हाला जे पाहिजे होतं ते तूच केलंस, तुला नैवेद्य अर्पण करायचा मान मिळणार असं स्वामी घोषित करतात. गणेश आणि सदाशिव यांना फार आश्चर्य वाटतं. स्वामी त्यांना म्हणतात की अरे, संतांना देव का पाठवतो? अज्ञानी लोकांना सन्मार्गाचा रस्ता दाखवायला, त्यांना मार्गदर्शन करायला, प्रपंच करताना ईश्वराचं विस्मरण होऊ नये ही आठवण करून द्यायला. भास्करने या कामामध्ये शक्य तसा हातभार लावला. अज्ञानी लोकांना सन्मार्ग दाखवण्याचा प्रयत्न केला. आमची शिकवण ज्या लोकांपर्यंत पोहोचत नाही त्यांच्यापर्यंत त्यानं ती पोहोचवली. गुरुला मूर्तीचा काय लोभ? संत मिष्ठान्न ग्रहण करतात ते भक्तांच्या समाधानासाठी. आम्हाला जे अपेक्षित होतं ते भास्करनं केलं आणि म्हणून भास्करची कृती ही सर्वश्रेष्ठ ठरली. तर मग मित्रांनो, अशा पद्धतीनं स्वामी सांगतात की नक्की काय झालं ते. यावरती मित्रांनो, आता तुमच्या लक्षामध्ये आले असेल की सर्वश्रेष्ठ भक्त नक्की कोण असतो. मग तो कुठल्याही देवाचा असू दे, तुम्ही त्याची मूर्ती, त्याची पूजा अर्चा याच्यामध्ये देवाला बिलकुल इंटरेस्ट नसतो. देवाला खरा इंटरेस्ट असतो ते म्हणजे तुम्ही त्यांची उपासना करा, त्यानंतर त्यांचे जे काही विचार आहेत ते भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. यालाच सर्वश्रेष्ठ भक्ती म्हणतात. तर मग मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा आणि जर आवडला असेल तर आपल्या जवळच्या मित्रमंडळींसोबत हा व्हिडिओ तुम्ही शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.